तुळस या गावामध्ये दोन तरुणींच्या हाती इथल्या प्रशासनानं हे वाचनालय दिलं आहे आणि हे महाराष्ट्रातल्या आपल्या तरुण वर्गासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे की इथे ग्रंथपाल म्हणून तेजस्वी ठुबरे ही ताई आहे. त्यानंतर इथे शिपाई म्हणून समृद्धीताई तुळसकर यांचं इथे काम चालतं. या दोघी मिळून या सुंदर अशा वाचनालयाला चालवतात. तरुणांच्या हाती वाचनालयसुद्धा असणं किती काळाची गरज आहे आणि त्या तरुणींच्या हाती असताना त्या वाचनालयाची तुम्ही ठेवण बघा. हा असतो ग्रंथपाल पुरुष असण्याचा आणि स्त्री असण्याचा वेगळेपण, टापटीपणा.